सनी आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावला फुल्यांच्या दुनियेचा.
सोन्याचा नारळ वाहू दर्या देवाला, एकविरा माते बरकत दे आमच्या आगरी कोल्यांच्या धंद्याला. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वांना नारलीपौर्णिमा व रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आलो इथे म्हणजे धरमतर खाडीला. आमच्या धरमतर खाडीला नारली पौर्णिमेचा सण हा खूप जल्लोषात आणि जोशात केला जातो. तर इथे मुलं वगैरे पन्नास ते साठ फुटावरनं वरती खाली उड्या मारतात पाण्यात. तर आज बघू, चला मित्रांनो, इथं बघू शकता ही धरमतर ब्रिज आहे आणि ही धरमतर खाडी आहे. त्यामध्ये वरती ती बघा पोरं उभी आहेत, ती जवळपास पन्नास ते साठ फुटावर उभी आहेत. तिथनं ती उड्या मारतात खाली आणि त्यांच्यासोबत नारळ सोडले जातात. तर बघा व्हिडिओची मजा घ्या आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लागला लागला वाटतंय, वाटत नाही.
अरे वाटत नाही तो विचार केला नंतर टाकल्यावर.
public बघू शकता मित्रांनो, खाली पण बघा आणि वर पण बघा इकडे किती आहे. मित्रांनो लोक बघू शकता किती आहेत इथं, गर्दी बघा फक्त तुम्ही. आणि आपण आपण दोन नारळ घेतलेले आहेत, हे बघा, एक प्रणितचा आहे आणि एक आपला आहे, ते आपण पाण्यात टाकणार आहोत. ओरिजिनल इथे आपलं टाक नारळ, मी माझ्या इथं टाक, तू तुझा टाक, मी माझा टाक. मित्रांनो आपला नारळ आहे तो आपण टाकू याच्यात. टाक इथे, टाक टाक टाक. हे बघा नारळ.
नारळ घेऊन जातील आता. गेला का खाली? ही इथं माणसं आहेत ना, ती नारळ घेण्यासाठी, म्हणजे वरून नारळ टाकतात पाण्यात आणि ते नारळ पकडण्यासाठी ते लोक जातात इथून. तो बघा नारळ टाकला तिकडे, तर तो एक जण चाललाय पोहत तिकडे. ते बघा, जो पहिला जाईल त्याला मिळेल नारळ. दोन तीन टाकलेत नारळ तिथे आणि पाण्याला वाहन पडलेले आहे, पुढे जाताच नाही ते बघा. हळूहळू लोक बघा मित्रांनो किती आलीत, अजून येतील, खूप माणसं येणार आहेत अजून. वर पण बघू शकता किती आहेत ते बघा, आणि खाली बघा अजून. मगाशी कमी होती, अजून आता वाढलीत.
मित्रांनो समोर बघा नारळ लुटण्याची मजा. जे वरून नारळ टाकतात ना ते खाली आणि इकडे सर्वजण नारळ लुटत असतात आणि त्यांचा नारळी पाक वगैरे संध्याकाळी बनवतात. पण इकडे बघा या सर्व होड्या आहेत त्या नारळ लुटण्यासाठी आहेत. पोरं बघा कशी उड्या मारतात. तो बघा हा नारळ टाकलाय काढा. समोर बघा एक पन्नास ते साठ फूट खोल आहे, त्याच्यामध्ये उड्या मारायच्या मारतात बघा. आणि हे बघा नारळ लुटण्याची मजा, हे काय मजाच वेगळी असते. समोर public पण बघू शकता.
तर मित्रांनो प्रितेश दादा येतोय, आता आपण बोटीत जाणार आहोत त्यांच्या आणि पूर्ण शेअर करणार आहोत. तर मित्रांनो समोर बघू शकता प्रितेश दादा भेटलेला आहे, आता आपण शेअर करायला जाणार आहोत. दादा नाव काय तुझं? दादा नाव दादा तुझं? इकडं समोर बघू शकता रेल्वे ट्रॅक, इकडे जेटी आहे. फुल मजा मित्रांनो. alibagchakoli, alibagchakoli. खूप public आहे मित्रांनो. इकडे जे डब्ल्यू प्लांट आहे. हो public बघा तुम्ही, हा सण हा वेगळाच असतो. दादा मला सांग, ही नारळ आता हे करतात, वेटाळतात, ते काय करतात नंतर?
नारली पाक बनवतो, नारली पाक.
नारळी बाग बनवतात का? ही कधीपासून आलेली परंपरा आहे, म्हणजे चालू झालेली?
खूप वर्षापूर्वी चालू.
इथे एवढ्या उडून वरून उड्या मारतात ते कोणाच्या लागत नाही काय?
नाही नाही
अद्यापर्यंत तरी ऐकायला तर आलं नाही. लाग
नाही कोणाला.
पहिल्या मित्रांनो या पुलावरनं उड्या टाकायचं, पण या पुलाची जरा अवस्था खराब झाली आहे, त्यासाठी आता नवीन पुलावरनं उड्या टाकतात. या पुलावर कोणाला जायची परमिशन नाही. बघा ना बाबू शूट कर. काय नाव बाबू तुझा?
आपल्या चॅनलचं नाव सांगा.
नाव सांग, चॅनलचं पण नाव सांग तुझ्या. इकडे बघ, तुला चॅनलचं नाव विचारायला सांगितलं.
आपल्या चॅनलचं नाव सांग.
हा, तर दादाचं चॅनल आहे मी पोयनाडकर, तर नक्की सबस्क्राईब करा.
नवसाचा नारळ आलेला आहे मित्रांनो. हा बघा, एकच नारळ असतं इथे, पण एकदम जल्लोषात साजरा करतात. हा बघा नारळ, त्या पालखीत आहे नारळ.
सण वैसाचा अग्री कोल्यांचा आलं उधाण दर्या सागराला गोम सजलाय गो सारा कोलीवर, कसा जमलाय गो आज किनाऱ्याला.
इथे ये, इथे ये.
निघाला डोलीला येऊन दे माघारी घराला, नारली पुनव्याच्या सणाला न नारल वाहूया दर्याला. नागवा निघाला डोलीला येऊन दे माघारी घराला, नारली पुनव्याच्या सणाला न नारल वाहूया दर्याला.
फायनल मित्रांनो, दर्यादेवाला नारळ सोडून आम्ही चाललो ते म्हणजे घरी. तर मित्रांनो खूप मजा आली आणि तुम्हाला पण मजा येईल व्हिडिओ बघून. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.